नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आज कोणता व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर बघा, अशा खूप ट्रेंडिंग साड्या आल्या आणि ज्या ज्या महिला किंवा जे लोक stitching चा व्यवसाय करतात त्यांच्यापुढे हा प्रश्न होता की या साड्यांना फॉल कसा लावायचा, कारण याला पूर्ण असं खडी चिटकवलेली आहे आणि पायपिंग वगैरे त्यातलं बघा सगळं हे असं चिटकवलेलं आहे. आणि अशा साडीला फॉल लावायचं म्हटलं तर सुई ही मोडणारच. तर मग आपण काय आयडिया करायची, तर तेच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर एकही सुई तुमची मोडणार नाही या पद्धतीने जर तुम्ही फॉल लावला साडीला तर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान फॉल लावून झालेला आहे, एकही चून वगैरे कुठेही फॉलला आलेली नाही, घोळसुद्धा साडीला कुठेसुद्धा आलेला नाही. इतका छान प्लेन फॉल आपला या साडीला बसलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा, हा मी एक पाट घेतलेला आहे. तुम्ही काहीही घेऊ शकता, चौरंग किंवा छोट्या उंचीचा टेबल. आपल्याला आरामात म्हणजे बसून त्याच्यावरती साडीला फॉल लावता येईल या पद्धतीने घ्यायचं. आणि आपण हे पाट वगैरे घ्यायचं, यामुळे काय होतं म्हणजे फॉल एकदम प्लेन बसतो, चून वगैरे पडत नाही. तर हा पाट घेतलेला आहे आणि इथं मी सुईत धागा ओवून घेतलेला आहे. तर दोन पदरी धागा सुईच्या नाकातून दुसऱ्या भागात काढायचा. तर टोटल मग 4 पदर होतात धाग्याचे आणि त्याच्यातील फक्त 2 पदर धरून त्यालाच फक्त गाठ मारायची आहे आणि बाकीचे 2 पदर मोकळे सोडायचे आहेत. तर या पद्धतीने इथं मी साडी घेतलेली आहे पाटावरती प्लेन अशी पसरून घ्यायची. तर साधारणतः आपलं 2 वीत अंतर सोडायचं आणि तिथून फॉल लावायला चालू करायचं. हातानेच माप घेतलेलं आहे मी, तर अंदाजे दोन वीत आपलं असतं ना तेवढं अंतर घेऊन तिथून फॉल लावायला चालू करायचं. तर स्टार्टिंगला फॉल जो आहे तो आतल्या साईडला बघा मी इथं फोल्ड केलेला आहे आणि इथं मग मी इथून जोडायला चालू करणार आहे बघा इथून. तर इथं स्टार्टिंगला व्यवस्थित आणि स्टार्टिंगला चालू करताना 2-3 गाठी मारायच्या आणि मगच नंतर टाके घ्यायला सुरुवात करायची. तर इथून बघा मी कशी करते, खालच्या साईडनं सुई फॉलवरती घेते आणि धागा ओढून घेते. बघा खालच्या साईडनं फॉलला वरती सुई काढते, म्हणजे साडीतून घेते आणि फॉलवर ओढून काढते. बघा या पद्धतीने टाके घ्यायचे आहेत खालच्या साईडनं. तर बघा अगदी दिसूनसुद्धा येत नाहीत असे टाके मी इथं घेतलेले आहेत. तर इथंपर्यंत सगळं असं मी टाके घेतलेले आहेत आणि आता इथून ही बॉर्डर चालू झालेली आहे. तर तिथून ना खाली साडीच्या खालून फॉलवरती सुई घ्यायची नाही, तिथल्या तिथंच आपण हात शिलाई कशी करतो सेम त्याच पद्धतीने इथं आपल्याला टाके घेत जायचं आहे. बघा, हात शिलाई कशी करतो त्या पद्धतीने अगदी छान बाहेरून अजिबात हा धागा दिसत नाही. आता तुम्ही म्हणसाल हाताने आपण इथं फॉल लावतोय म्हटल्यानंतर खालच्या साईडला धागा दिसत असेल, तर अजिबात दिसत नाही. एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फॉल आपला लावला जातो. आणि धागा एक पदरी घेऊ नका. मी कसं इथं चार पदर तुम्हाला दाखवले धाग्याचे, त्याच पद्धतीने घ्या. बघा, वरच्या साईडनं सुद्धा धागा दिसत नाही, खालच्या साईडनं सुद्धा अजिबात धागा दिसत नाही. एकदम फिनिशिंगमध्ये फॉल आपला जोडून जातो. तर इथं बघा, आणि थोड्या थोड्या अंतरावरती म्हणजे एक 2 वीत अंतरावरती गाठ मारायची आहे. बघा इथं, यामुळे काय होतं, जरी समजा पुढे जाऊन कधी म्हणजे जादा वापर झाला साडीचा तर समजा फॉल जर निघत असेल तर तेवढ्या भागापुरताच उसवेल, बाकीचा भाग आपण गाठ मारल्यामुळे उसवणार नाही. तर एंडपर्यंत इथं मी हात शिलाई करत आणली. तर इकडच्या साईडला सुद्धा फॉल आतल्या साईडला फोल्ड केलेला आहे मी आणि मगच हात शिलाई करत आहे. बघा या पद्धतीने. तर अगदी सोपी पद्धत तुमच्याशी मी शेअर केलेली आहे आणि ही पद्धत फक्त याच साडीपुरती मर्यादित नाही, तर अनेक अशा साड्या असतात बघा, अरीवर्क किंवा खडी असं म्हणजे स्टोन वर्कच्या ते असतात. तर अशा साड्यांना फॉल लावायचं म्हटल्यानंतर एक आव्हानच असतं. तर आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला याच्यानंतर अजिबात अशा साड्या फॉल लावायला टेन्शन येणार नाही. खूप सोपी पद्धत आहे आणि सुई तर अजिबात मोडत नाही. सुई मोडली का नंतर परत ती बदला, व्यवस्थित सेट करा, हे सगळे प्रॉब्लेम असतात. त्यापेक्षा ही पद्धत छान आहे. तर इथं पण व्यवस्थित गाठी मारून घ्यायच्या 1 ते 2. तर खालच्या साईडनं आपला पूर्ण फॉल इथं जोडून झालेला आहे. तर आता वरच्या साईडनं सुद्धा आपण आता नॉर्मल जसं फॉल जोडतो प्रत्येक साडीला सेम त्याच पद्धतीने आता इथून सुरुवात करायची आहे. तर इथून आपल्याला आता फॉलला हातशिलाई करायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल साडी खूपच सरकते, इकडे तिकडे जाते, चून पडू शकते, तर तुम्ही पूर्ण फॉलला कडेने पहिल्यांदा खाली पसरवून पिन लावून घेऊ शकता, काहीच अडचण नाही. आणि नंतर हातशिलाई केल्यानंतर ती पिना काढून टाकायच्या. तर तसंही तुम्ही करू शकता. आणि शक्यतो हा पाट जर तुम्ही असं पाट चौरंग वगैरे काही वापरलं तर चून वगैरे अजिबात पडत नाही, त्यामुळे टाचण लावायचे आहे म्हणजे काहीच गरज नाही असं मला तरी वाटतं. जर तुम्हाला तसं वाटलं तर तुम्ही पिन लावून घ्या पूर्ण फॉलला, पण पाट घ्या म्हणजे तुम्हाला पिन लावाव्याच लागणार नाहीत, वेळही वाचेल तुमचा, पटपट होऊन जाईल. तर असंही हातशिलाई करत जायचं आहे.
पूर्ण फॉल आपण याच पद्धतीने इथं जोडून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघा फॉलला अजिबात चून पडलेली नाही, साडीला घोळ आलेला नाही, ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि इथंसुद्धा थोड्या थोड्या अंतरावरती गाठ मारायच्या आहेत आणि मगच पुढे जायचं आहे हातशिलाई करत. याच्यामुळे म्हणजे फॉल फिट्ट पण बसतो आणि समजा कुठे फॉल कशात अडकून उसवला धागा तरी तेवढ्यापुरताच फॉल उसवतो, बाकीचा फॉल तसाच राहतो. तर बघा पूर्ण साडी इथं मी फॉल लावून घेतलेली आहे. तर मस्त अशी आपली साडी इथं फॉल लावून झालेली आहे. अगदी कुठेही घोळ आलेला नाही, चून पडलेली नाही, प्लेन फॉल साडीला जोडला गेलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा एंडपर्यंत फॉल अगदी छान प्लेन बसलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.